सहा तारखेला आमचा हा विराट मोर्चा संपूर्ण Maharashtra मध्ये छत्तीस जिल्ह्यात ॲट ए टाइम एका वेळेला शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व संघटनांचा मिळून मग संस्था चालकापासून ते शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या संघटनेपर्यंत सव्वीस सत्तावीस संघटनांनी Maharashtra मध्ये भाग घेतलेला आहे. आणि Solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा या संपूर्ण शिक्षण संस्थांच्या वतीनं या शैक्षणिक व्यासपीठ व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पंधरा मागण्या या पंधरा मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही शासनाला जाग येण्यासाठी या ठिकाणी हा मोर्चा काढला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा प्रश्न असेल, एक जा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निव नेमणूक नेमणूक झालेल्या आणि नंतर अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षक बंधूंचा जुनी पेन्शन योजनेचा प्रश्न असेल, वेतनेतर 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 अनुदानाचा प्रश्न असेल, या शाळा बंद पाडण्याचा घाट हा शासनाने काढलेला आहे. तर या ठिकाणी आम्हाला सरकारला जाग आणण्यासाठी हा आजचा आम्ही भव्य असा मोर्चा Solapur जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण Maharashtra मध्ये काढला.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट, दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.